नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Sarode's Marathi Academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. इथे आपण बोर्ड एक्झामचा दोन हजार वीसमधील नोव्हेंबरचा पेपर बघतो आहे. पहिला पेज आहे गद्य विभाग, त्यानंतर दुसरा पेज आहे विभाग दोन पद्य, त्यात कवितेवर आधारित प्रश्न दिलेले आहेत. त्यानंतर आहे स्थूल वाचन, रसग्रहणचा एक प्रश्न आहे, त्याच्या खाली आहे स्थूल वाचनचा प्रश्न सहा मार्क्ससाठी. Then भाषाभ्यास व व्याकरण, नंतरचा विभाग आहे शेवटचा उपयोजित लेखन. उपयोजित लेखनमध्ये सारांश लेखन आहे, पत्रलेखन, त्यानंतर आहे बातमी लेखन, कथालेखन आणि सगळ्यात मोठा आणि शेवटचा प्रश्न आहे लेखन कौशल्य विभागामधला प्रसंगलेखन, आत्मकथन आणि वैचारिक निबंध लेखन या तीनपैकी कोणताही एक निबंध आपल्याला लिहायचा असतो. पुढील व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.